आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमेंडिंग त्या ठिकाणी झाली आणि ओमेंडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टिनवाल्याला मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जरा बोलवा त्यांनी त्या लोकांना बोलवलं मी त्यांना त्याच्या त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणता ये बहुत गंदा आहे मग मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी अड्डा लोक होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे नित्कृष्ट नाही हे सडलेलं कुंजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष मोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकुष्ट सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्ष मोदींनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मारहाण योग्य मारहाण योग्य ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे आमदार जरी असलो आमदार जरी असलो की मी माणूस आहे आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे